नमस्कार, मी Arvind Athalye. आज एक खऱ्या अर्थाने मोठ्या व्यक्तीची मी तुम्हाला भेट घालून देणार आहे. अत्यंत प्रामाणिकपणा जगात आजही शिल्लक आहे याचं निदर्शन करणारे आहेत आपले क्षीरसागर, सोमनाथ क्षीरसागर. हे राहतात हडपसरला. आज सकाळी मी एका लग्नाला गेलो होतो आणि जाताना खिशात, पायजमाच्या खिशामध्ये, उजव्या खिशात पाकिट ठेवलेलं होतं. त्या पाकिटामध्ये डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड, आमचे सगळे बाकीचे जे काही सगळे राहतात, माझं बँकेचं ओळखपत्र सगळंच त्याच्यात होतं. खूप मोठे कागदपत्र सगळे होते. आणि हे सगळं त्या गाडीत केव्हा पडलं मला काही लक्षातही आलं नाही. नंतर आम्ही लग्नाला गेलो, तिथेही माझं लक्ष नव्हतं की असं काही आपली वस्तू कुठली पडली आहे म्हणून. परंतु अत्यंत महत्त्वाचे डॉक्युमेंट आणि पैसे सगळंच त्यात असणारं. मला एक दीड वाजता फोन आला एक की बा सा काका तुमचं काहीतरी विसरलेलं आहे गाडीमध्ये तुमचं. मला तोपर्यंत समजलं की खरंच माझं काही विसरलं आहे, लक्षातच आलं नव्हतं. परंतु यांचा फोन आला तेव्हा मी खिसे पाहिले तर अरे खरंच कुठे गेलं काही पत्ता नाही. परंतु त्यांचा फोन आला, त्यांनी मला धीर दिला की माझ्याकडे आहे आणि मी ते तुम्हाला परत करणार आहे. हा प्रामाणिकपणा, हा जो काही मोठा गुण आज समाजामध्ये आवश्यक आहे तो आज त्यांच्यात आहे, त्यांनी तो दाखवला आहे. खरं म्हणजे ते पैसे काढून घेऊ शकले असते, त्यातल्या डेबिट क्रेडिट कार्डाचा गैरवापर करू शकले असते, काहीही करू शकले असते, परंतु तसं त्यांनी केलं नाही. आज प्रामाणिकपणा समाजात शिल्लक आहे हे त्यांनी त्यांच्या उदाहरणाने आज दाखवून दिलं. मला त्यांचे जेवढे केवढे आभार मानता येतील तेवढे थोडेच आहेत. तर मला असं वाटतं की दोन मिनटं हा कसं काय घडला असेल एवढं जर तुम्ही सांगितलं तर बरं होईल.
ॲक्च्युली मी एक कॅब चालक आहे आणि मी दिवसाला चालवतो आणि माझा भाचा आहे तो नाईटला चालवतो गाडी माझी. तो नाईटला घेऊन गेला होता आणि सकाळी मला गाडी आणून दिली त्यांनी. आणि ज्यावेळेस मी सकाळी घेऊन जायला निघालो होतो बाहेर, त्यावेळेस मला गाडीमध्ये पर्स दिसला आणि मी तो पर्स कोणाचा आहे काय तर मला तरी माहिती नव्हतं, पण आता हे द्यायचं कोणाला हे मला प्रश्न पण पडला होता तेवढा मोठा. शेवटी आता वस्तू आहे त्याच्यामध्ये डायरेक्टली पर्स आहे म्हटल्यानंतर मी हात तरी घालून घालू शकलो नसतो, पण आता कोणाचे कसं द्यायचं म्हणून शेवटी मला त्याच्यात हात घालून बघावं लागलं की बाबा कोणाचं आहे आणि काय आहे. मग त्यावेळेस तुमचं नाव वगैरे दिसलं, मग मला आता कॉन्टॅक्ट नंबर कसा ओळखायचा, आणि मग त्याच्यात एक चिठ्ठी सापडली, त्याच्यावर तुमचा नंबर होता आणि त्याच्यावरनं मी त्यांना कॉल केला आणि त्यावेळेस आमचा मग संपर्क झाला का तुमच्यासोबत <laughs> आणि मग त्यांनी आज आणून दिलं त्यांच्यापर्यंत.
हां, खरं म्हणजे अननोन नंबर हल्ली आपण घेत नाही, कारण इतके सायबर फ्रॉड चाललेले आहेत. त्यामुळे सुरुवातीला त्यांचा फोन आला, मी घेतला नव्हता.
आणि नंतर कामातही होतो, माझं काही कामही चालू होतं, त्यामुळेही घेतला नव्हता. परंतु जेव्हा माझं काम संपलं तेव्हा मी नंबर बघितला तर तो फ्रॉडवाला नंबर काही मला वाटला नाही. त्यात त्यांचं क्षीरसागर नाव होतं त्या नंबरवर. त्यामुळे मी त्यांना लगेच फोन केला आणि त्यांनी ही बातमी मला सांगितलं की तुमचं साहेब तुमचं कार्ड आणि सगळे हे माझ्याकडे पाकिट पर्स तुमची पडलेली आहे आणि मला आणून द्यायचं आहे. ते बिचारे हडपसरहून, मी राहतो रहाटणीला, एवढ्या लांब ते राहायला आले. मला खरोखरच त्यांच्याविषयी अत्यंत कृतज्ञ भाव आहे की ह्या अत्यंत दुर्मिळ असा जो स्वभाव भाग आहे, गुण आहे, हा त्यांनी दाखवला. त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं खरंच थोडं आहे. आणि त्यामुळे ही बातमी, ही हा जो आजकाल रेअर हे होत चालला आहे, हे तुमच्यासमोरही ते आणावं. आणि आज जगात अशी प्रामाणिक माणसं आहेत, तुम्ही प्रामाणिक राहिला तर दुसऱ्यांना तुम्ही आनंद देऊ शकता. आज त्यांनी मला जो काही आनंद दिला आहे तो अवर्णनीय आहे. खरोखर सगळं हे सगळं हरवलं होतं, मला किती त्रास, किती कटकट, काय काय झालं असतं, ती सगळी त्यांनी वाचवली. खरोखर त्यांचं जेवढं कौतुक करावं, त्यांच्या कुटुंबियाचं काय, त्यांच्यावर ज्यांनी संस्कार केले ते त्यांचे आईवडील किंवा इतर जी माणसं असतील, मला त्यांची कौटुंबिक किंवा इतर काहीच माहिती नाही आहे, परंतु त्या सर्वांचंही कौतुक जरूर केलं पाहिजे समाजाने. मी तर करतोच आहे, माझ्यावर तर त्यांचे खूप थोर मोठे, मी एका अर्थाने उपकार म्हणतो की ते आहेत, आणि त्यामुळे तुमच्यासमोर ते आणावं, त्यांनाही तुमच्यासमोर आणावं या एका अत्यंत शुद्ध हेतूनी.
नाही सर.
माझा कसलाही परिचय नाही, ते काय करतात, इतर त्यांचे काय व्यवसाय आहेत किंवा किती शिकलेत ह्याची मला कसलीच काही कल्पना नाही, परंतु त्यांचा एखादा गुणी माणूस समाजासमोर आणावा, एखादा प्रामाणिक माणूस समाजासमोर आणावा, एक आदर्श माणूस समाजासमोर आणावा, या केवळ एका हेतूनी मी त्यांना तुम्हाला त्यांची तुमची ओळख करून दिली आहे. तर आपण भेटूया. अशा माणसाचं कौतुक सर्वांनीच करावं अशी माझी अत्यंत कळकळ, तीव्र कळकळीची इच्छा आहे. नमस्कार.
Thank you.